पोलीस पोलीस म्हटलं की एक वेगळीच प्रतिमा. आपण अनेक सिनेमांमधून पोलीस काय असतो, कसा असतो याविषयीचे अनेक चित्रपट पाहत आलो आहे. अनेक प्रकारे पोलिसांविषयी आपणास दाखवले गेले. शक्यतो पोलिसाची वेगळीच प्रतिमा आपण कायम पाहिली. त्याच्या जीवनाबद्दल आपण कधीच डोकावून पाहिले नाही. त्यांच्या कायमच सार्वजनिक रूपालाच आपण पाहिलं. त्यांचे जीवनमान कधीही आपण जवळून अनुभवले नाही. कायम बंदोबस्त, कायम व्यस्त, सतत काही ना काही वेगळ्या चर्चेतच असलेले पोलीस आपण लहानपणापासून आजपर्यंत कायम पाहतच आलो. कायम पोलिसांना सण उत्सव या प्रसंगी बंदोबस्त, पण कधी चुकून पोलीस आपण स्वतः सण आपल्या कुटुंबासोबत साजरा करताना पाहिलाच नाही. पाहिला असेल तर तो कधी हेही नीटसे आठवत नाही. कधीही त्यांना सणांविषयी आपल्या कुटुंबात मोठ्या आनंदाने आपण पाहिले नाही. कायमच वादात अथवा अन्य चर्चांमध्ये आपण पोलीस पाहिले अथवा पाहत आलोय. पण तेही माणसे आहोत, त्यांच्याही जबाबदाऱ्या कुटुंबाविषयी आहेत, हे पूर्णपणे आपण आणि समाज विसरून गेलो आहोत. पण सध्या संगमनेर तालुक्यातील एक व्हिडिओ पाहायला मिळाला. आपल्या बैलजोडीसह मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करताना पाहण्यात आला. सहजच एक पोलिसाला सणाला आपल्या परिवारात पाहून आनंद वाटून गेला. नाहीतर कायम बंदोबस्तानिमित्त बाहेरगावी, कुटुंबापासून दूर असेच पोलीस आपण कायम पाहिले. पण संगमनेर तालुक्यातील मेंढवण गावातील श्री प्रदीप बडे या पोलिसाला व्हिडिओ आपल्या पाहण्यात आला. आपल्या सेविक शेतकरी कुटुंबातून आलेल्या एक पोलीस आपल्या प्रथा परंपरा जपताना आनंद वाटून गेला. श्री प्रदीप बडे यांचा अकोले तालुक्यात काम करताना अनेकांनी पाहिले. त्यांचा चांगला जनसंपर्कही होता. एक वेगळीच छाप पाडून गेलेत. सध्या घुलेवाडी, तालुका संगमनेर येथे ते कार्यरत आहेत. श्री प्रदीप बडे यांना अथवा महाराष्ट्रातील सर्व पोलिसांनी घरी सण साजरा करणे हे त्या कुटुंबाकरता अतिशय आनंदाचा आणि सर्वोच्च असा क्षण असतो, कारण कायम बंदोबस्तानिमित्त सणाला हे आपले कुटुंबापासून दूर असतात. महाराष्ट्रातील सर्व पोलीस बांधवांना आपल्या कुटुंबासमवेत सण उत्सव साजरे करता यावेत. त्यांनीही कर्तव्यापासून कधीही आणि आपल्या कुटुंबापासून कधीही दूर राहू नये. त्यांनीही माणसाप्रमाणे जगता यावेत. कर्तव्याच्या ताणतणावापासून दूर राहत कुटुंबासोबत जगता यावे. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्र पोलीस बांधवांप्रती सद्भावना. कधी त्यांनीही वर्दीच्या पलीकडे त्यांनाही आपण सर्व समाजाने पाहूया.